ते भाजपमध्ये गेल्याची एक माहिती आता समोर येते.
कुठं आता राजीनामा दिले आणि ते आमचे बी फॉर्म घेतले आणि ते जर असं जर द्रोह करत असतील, त्यांनी सांगायचं होतं मला नको म्हणून बी फॉर्म.
शिवसेनेची पुढची भूमिका काय असणार? अपक्ष उमेदवार पाठिंबा देणार की किंवा काय करणार?
नाही, बघू आता मी माझ्या कमिटीच्या सदस्यांबरोबर बसतो आणि वरिष्ठ आमचे मुंबईचे, आता ते आमचा कोकिळ पण शेण खाऊन गेला, संपर्क प्रमुख ते पण गेला. असले आता काय करायचं काय आता? ज्या आम्ही सेनाभवनला संपर्क साधून वरिष्ठांबरोबर चर्चा करतो आणि
गणेश वानकर यांच्या दोन्ही बंधूंनी राजीनामा दिलेला आहे. त्यांनी खरं तर उमेदवारी जाहीर केलेली होती, मात्र तरी देखील राजीनामा दिला. काय नेमकं त्याच्याकडे काय सांगाल?
काय त्यांना जायचंच होतं, सगळं दिसतच होतं ना. उगीच माझ्या नावाने बोंबाबोंब केले, राजीनाम्याचं नाटक केले, राजीनामा दिले, परत घेतले, मागे घेतले, परत आम्ही त्यांना चारी बी फॉर्म दिले होते त्यांना, पण असं विश्वासघात करतील असं मला वाटलं नव्हतं. ठीक आहे, हरकत नाही, लढणार आम्ही, आम्ही लढणार.
कुठल्या पक्षाचा उमेदवार?
काय माहित नाही आता काय ते राजीनामा बघितले मी, सोशल मीडियावर येत आहेत, माझ्यापर्यंत काय आलेलं नाही, पण मी पण वाचलेला आहे त्यांचा राजीनामा.
त्यांना उमेदवारी अर्ज दिले होते, बी फॉर्म दिले होते आपण?
हो, त्यांना 4 बी फॉर्म दिले होते. त्यांच्या मनासारखं आम्ही आघाडीमध्ये एकही जागा आम्ही त्यांच्यासाठी सोडली नाही दुसऱ्यांना, त्यांनाच दिले आम्ही चारी, तुम्हीच घ्या निर्णय. एवढे अधिकार दिलेला असताना सुद्धा काय कुठं असं म्हणजे पक्षाबरोबर हे द्रोह आहे, पक्षावर द्रोह आहे, हे चुकीचं केलं त्यांनी.